प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया Sankranti च्या आधी भोगीला जी भाजी बनवली जाते त्या भाजीची रेसिपी. हिवाळ्यामध्ये ज्या फळभाज्या आणि शेंगभाज्या निघतात त्यापासून ही भाजी बनवल्या जाते. आमच्याकडे भोगीची भाजी असं म्हणतात. बरेच ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत. काही ठिकाणी लेकूरवाळी भाजी पण म्हणतात. चला तर मग भोगीची भाजीची रेसिपी बघूया. त्यासाठी मी साहित्य घेतले आहे. 2 वांगे मी कापून घेतले आहे, पाण्यामध्ये घालून घेतले आहे, काळे पडणार नाही म्हणून. वालाची शेंगा घेतल्या आहे, आलू घेतला आहे मी एक बारीक चिरून, मटर घेतले आहे, ओले हरभरे घेतले आहेत, तुरीचे दाणे घेतले आहेत, एक पेरू घेतला आहे, पोपटीचे दाणे घेतले आहेत, ओले शेंगदाणे मी घेतले आहे एक तासभर भिजवून, गाजर घेतले आहे आणि मी बोरं घेतले आहे आणि उसाचे काप घेतले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाज्या घालू शकता यामध्ये तुमच्या आवडीनुसार. चला तर मग मसाल्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे मी छान भाजून घेत आहे. शेंगदाणे आपले छान भाजून झाले आहेत. 2 टेबलस्पून तीळ घेतली आहे मी, पांढरी तीळ, ते पण असे भाजून घेऊ आपण. तीळ तीळ उडायला लागली आहे तीळ, तर आपली भाजून झाली आहे तीळ. अर्धा कप खोबरं घेतलं आहे मी, सुकं खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे. तांबूस रंग येईपर्यंत ते पण परतून घ्यायचं आहे. तांबूस रंग येत आहे आता. खोबरं आपलं परतून झालं आहे. एकाच प्लेटमध्ये तीनही जिन्नस काढून घेतले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हे कोरडंच एकदा फिरवून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडं पाणी घालून परत पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने पेस्ट बनवायची आहे. 3 चमच तेल घालून घेतलं आहे मी. मोहरी घातली आहे 1 चम्मच. मोहरी तडतडली की जिरं घालून घ्यायचं. 1 चम्मच जिरं घातलं आहे. जे वाटण केलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला जाईल. मसाला आपला परतून झाला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालून घेऊ. हळद घातली आहे मी अर्धा चम्मच. लाल तिखट घालून घेऊ. 2 चम्मच मी लाल तिखट घालून घेतलं आहे. धणे पावडर घातली आहे 1 चम्मच. जिरा पावडर घातली आहे 1 चम्मच. परत परतून घेऊ मसाले छान. गरम मसाला घातला आहे मी 1 चम्मच. गोडा मसाला असेल तर तो पण घालू शकता तुम्ही. मसाला लागला नाही पाहिजे म्हणून त्या स्पॉटमध्ये मी थोडं पाणी घालून घेतलं आहे. मसाला आपला भाजला गेला आहे छान, तेल सुटलं आहे. तुरीचे दाणे घालून घेतले आहे, पोपटीचे दाणे घातले आहेत, ओले हरभरे घातले आहे, मटार घातले आहेत, भिजवलेले शेंगदाणे घातले आहे. हे परत परतून घेत आहे. भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
थोडी परतून झाली की परत यामध्ये वालाची शेंगा घातल्या आहे, आलू घातले आहे, वांग्याच्या फोडी पण घालून घेत आहे. आलू आणि वांगे मी काळे नाही पडले पाहिजे म्हणून पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. गाजरचे काप घालत आहे. परत मिक्स करून घेऊ. खालून वर असं छान मिक्स करून घेऊ. भाजी शिजायला हा थोडा वेळच लागतो, 7 ते 8 मिनिट लागतात. चवीपुरते मीठ घालून घेतले आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून थोडे 2 मिनटं वाफवून घेऊ भाजी. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आणि गरम पाणी घालून घेऊ. 2 ग्लास मी गरम पाणी घालून घेतलं आहे. गरम पाणी घातल्याने ज्या पण तर्रीवाल्या भाज्या असतात त्यांना छान तर्री येते आणि पटकन शिजतात पण. गॅसची फ्लेम कमी ठेवून आपण शिजवून घेऊ. 7 ते 8 मिनिट झाले आहेत. भाजी आपली शिजत आली आहे.
आता यामध्ये पेरूचे काप घालून घेऊ आपण. पेरू लवकर शिजतो म्हणून मी भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये घालत आहे. बोरं पण मी बारीक चिरून घेतले आहे, कारण की त्याच्यामध्ये कीड वगैरे असते म्हणून मी बोरं असे कापूनच घातले आहे. कापून घेतले की आंबट गोड अशी चव येते भाजीला. उसाचे काप पण घालत आहे. तर आपली भाजी शिजली आहे. आता कोथिंबीर घालून घेत आहे. खायला खूप पौष्टिक अशी भाजी आहे ही. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि Sankranti च्या आदल्या दिवशी भोगीला ही भाजी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.